राठोड पवार चला. आवाज येते का? हा, बरोबर. हे आता तुम्ही आनंदनगरचं पण बोलून घ्या. राठोड, माईक माईक कुठे? माईक पाहिजे बाबा, माईक पाहिजे. ते आता अनाऊन्स करा जाधव, आता अनाऊन्स करा, ते सगळं त्यांचं खाली आतमध्ये जायला पाहिजे. ठीक आहे. झालेले आहे. त्याच्यामध्ये आता एस डी एम आणि तहसीलदार पण उपस्थित आहे, आमचं पूर्ण फोर्स पण उपस्थित आहे. आता शांतता आहे, अ, काही प्रॉब्लेम इश्यू नाही आहे. फोर्स आमचा R C B, S R P F आणि क्यू आर टी टीम इथं उपस्थित आहे. अ, सगळं दोन्ही समाजाचं अ, एक थोडं तेट झालं होतं आणि आमचा फोर्स दहा मिनटाचा अगोदर इथं अ, दहा मिनटाचं इन्सिडेंटच्या नंतर दहा मिनटाचं टाय वेळेमध्ये स पोचलेले आहे आणि अ, सगळा फोर्स अ, इथं उपस्थित आहे. सगळ्या दोन्ही समाजांना मी अपील करतो की तुम्ही शांतते ठेवा. सण उत्सव चालू आहे, बट सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही कोणताही इश्यू असलं तर आम्हाला संपर्क करा. या पोलीस स्टेशनला येऊन तुम्ही कंप्लेंट द्या, जेणेकरून आम्ही ॲक्शन घेऊ शकतो. धन्यवाद.